प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मित्रांनो, अकोला महानगरपालिकेमध्ये ऐंशी नगरसेवकांचं संख्याबळ, त्याच्यामध्ये बहुमताला हवेत एक्केचाळीस, भारतीय जनता पक्षानं जिंकल्यात अडोतीस, बहुमताला कमी पडतायत तीन. अशा वेळेला मैदानामध्ये दस्तूर खुद्द वंचित बहुजन आघाडीचे नेते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर उतरले आणि त्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली. मोर्चे बांधणीनुसार जे विरोधी पक्ष आजवर अकोल्यातील प्रकाशजी आंबेडकरांचं निवासस्थान असणारे यशवंत भवनात कधी गेले नव्हते, ते सारे विरोधक यशवंत भवनात गेले. आणि यशवंत भवनामध्ये जी पंचेचाळीस मिनिटांची मिटिंग झाली, बैठक झाली, त्या पंचेचाळीस मिटिंगच्या मिनिटांच्या मिटिंगनं संपूर्ण गेम फिरवला. तिथे भाजपाला वगळून भाजपा विरहित सत्ता स्थापन होऊ शकते असं चित्र निर्माण झालं. परंतु या आधीच्या व्हिडिओमध्ये मी जाहीरपणे म्हणालो होतो की शरद पवार वगैरे ही जी मंडळी आहे यांच्यापासून सावध राहायला हवं, कारण हे लोक कधी दगा फटका करतील सांगता येणार नाही. झाले इथेच. प्रका प्रकाशजी आंबेडकरांनी जो डाव मांडला होता भाजपाला एकटं पाडण्याचं, शेवटी शरद पवारांनी आपली खरी ओळख दाखवून दिली. भारतीय जनता पक्षाची खरी बी टीम आपण आहोत हे पुराव्यासहित शरद पवारांनी सिद्ध करून दाखवलं. आणि त्यांच्या गटाने जे तीन नगरसेवक निवडून आणले होते त्या तिघांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. मित्रांनो, ह्यामध्ये आम्हाला माहित होतं की भारतीय जनता पक्षाची सत्ता येणार आहे आणि ते आली त्या पद्धतीनं. त्यामुळे आम्हाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही आणि आश्चर्यचकित होण्याचंही काही कारण नाही. परंतु आजवर ज्या लोकांनी प्रकाशजी आंबेडकरांना भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून हिनवलं किंवा प्रकाशजी आंबेडकरांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांचे थोबाड मात्र प्रकाशजी आंबेडकरांनी फोडले. भारतीय जनता पक्षाची खरी बी टीम कोण आहे, भारतीय जनता पक्षाचे खरे हस्तक कोण आहे, भारतीय जनता पक्षाचे दलाल कोण आहे, हे प्रकाशजी आंबेडकरांनी त्यांच्या त्या गेम मधून दाखवून दिलं.
सत्ता स्थापन करणे हा प्रकाशजी आंबेडकरांचा हेतू नव्हता, कारण अडतीस जागा भाजपाला होत्या, तीनच जागा कमी पडणार होत्या आणि इथं संपूर्ण विरोधी पक्षांची मोठ बांधून महापौर पद जरी मिळवलं तर ते महापौर पद टिकणं शक्य नव्हतं, कारण प्रत्येकाचे तत्व वेगळे, प्रत्येकाचे विचार वेगळे आणि अशा सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन सत्ता स्थापन करणं आजच्या काळामध्ये ती टिकून दाखवणं हे मोठं अवघड काम होतं. आणि तरी सुद्धा प्रकाशजी आंबेडकरांनी हा सारे पाठ मांडला, हा डाव मांडला, कारण प्रकाशजी आंबेडकरांनी एक जाळं फेकलेलं होतं आणि त्या जाळ्यामध्ये शरद पवार अडकले. शरद पवार पूर्णपणे अडकले आणि त्यांचा खरा चेहरा हा बेनकाब झाला. प्रकाशजी आंबेडकरांनी दाखवून दिलंय, शरद पवार व्हिलन आहेत, शरद पवार खलनायक आहेत, शरद पवार भारतीय जनता पक्षाचे मांडलिक आहेत, शरद पवार हेच भारतीय जनता पक्षाचे खरी बी टीम आहे, हे प्रकाशजी आंबेडकरांनी आपल्या त्या राजकीय डावपेचांमधून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे अकोल्याची सत्ता राहिली काय ना आली काय, तसं काही सोयर सुतक असण्याचं कारण नाही, परंतु शरद पवारांचा खरा चेहरा, बेगडी चेहरा, खोटा चेहरा जगासमोर आणलाय प्रकाशजी आंबेडकरांनी, त्याबद्दल मात्र आम्हाला आनंद आहे. असो, महाराष्ट्रामध्ये शरद पवार उघडे पडलेले आहे, याचा परिणाम जनतेवरती काय होतोय. एक दुसरीकडे तोच भारतीय जनता पक्ष अमरावती सारख्या भागामध्ये एम I am बरोबर युती करतोय, एकीकडे शरद पवारांबरोबर करतोय. लाज लज्जा सोडलेला पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, हे त्यांनी देखील सिद्ध केलेलं आहे. बघूया जनता पुढच्या निवडणुकीमध्ये यांना काय धडा शिकवते. जय भीम.
क्रांती मित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.